एक मोठी बातमी समोर येत आहे. वसमतमध्ये दहा लाखांचा सुगंधित तंबाखूसह चाळीस लाखांचा मुद्देमाल जप्त. पोलीस निरीक्षक कुंदनकुमार वाघमारे यांची धाडसी कार्यवाही. वसमत शहरात महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला तंबाखू किमती दहा लाख रुपयांचा व कंटेनर असा एकूण चाळीस लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त. पोलीस स्टेशन वसमत शहरची मोठी कारवाई. पोलीस अधीक्षक हिंगोली जी श्रीधर यांच्या आदेशाने हिंगोली जिल्ह्यात अवैध धंदेविरुद्ध विशेष मोहीम राबविण्यात येत असून दिनांक वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी पोलीस निरीक्षक कुंदनकुमार वाघमारे यांच्या पथकास मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार बिगारी चौक, वसमत येथे कंटेनर क्रमांक आर जे चौदा जी एल शून्य शून्य वीस यास ताब्यात घेऊन महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला तंबाखू किमती दहा लाख रुपयांचा व कंटेनर असा एकूण चाळीस लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपी नामे मोहम्मद नासिर सनुपदीन मोहम्मद, वय चोवीस वर्ष, व्यवसाय कंटेनर चालक व मोहम्मद रशीद मोहम्मद इलियास, वय सत्तावीस वर्ष, दोन्ही राहणार अडंबर, तालुका नुह, जिल्हा मेवात, राज्य हरियाणा यांना अटक करून यांच्याविरुद्ध पोलीस स्टेशन वसमत शहर गुन्हा रजिस्टर नंबर चारशे सव्वीस दोन हजार चोवीस, कलम एकशे तेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर, दोनशे तेवीस तीन पाच भारतीय न्याय संहिता व सह कलम सव्वीस दोन आय, सव्वीस दोन I V, सत्तावीस दोन ई, तीस दोन ए, एकोणसाठ अन्न सुरक्षा व मानके कायदा दोन हजार सहा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक जी श्रीधर, अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, मारुती थोरात, उपविभागीय अधिकारी वसमत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक कुंदनकुमार वाघमारे, पोलीस उपनिरीक्षक बोंडले, पोलीस अंमलदार शेख हक हकीम गारोडे, रमेश सोनट्टे, इम्रान कादरी, संदीप चव्हाण, शेख नय्यर, बालाजी वडगावे, सतीश ढेपे, जाधव, राजू गुट्टे, रामराव गुहाडे, राहुल राठोड, पंडित बोधमवाड ने पोलीस स्टेशन वसमत शहर यांनी केलेली आहे. शेख एजाज, तालुका प्रतिनिधी, वसमत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.